उल्हासनगर कॅम्प नंबर एक येथील सी ब्लॉक परिसरातील एका घरात विक्रीसाठी साठवणूक केलेला बारा लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला आहे सी ब्लॉक परिसरातील एका घरात गुटखा माफियाकडून मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित गुटखा विक्रीसाठी साठवणूक केल्याची गुप्त माहिती उल्हासनगर पोलिसांना मिळाली होती या माहितीच्या आधारे रविवारी पोलिसांनी आसिफ शेख यांच्या घरावर छापा टाकला त्यावेळी पोलिसांना पाहून पळाला पोलिसांना त्याच्या घरात विमल पान मसाला जाफराणी जर्दा सुगंधित पान मसाला तंबाखू अशा विविध कंपनीचा माल सापडला आरोपीचा शोध सुरू आहे सदरचा वाहन होत असल्याबाबत मान्य पोलीस उपायुक्त असटारे साहेब यांनी आम्हाला माहिती दिली त्या माहिती दिली त्याप्रमाणे त्यांच्या सूचना प्रमाणे सरांना मिळालेल्या माहिती प्रमाणे आम्ही त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी एक मोटरसायकल होती त्या मोटरसायकलवरील मोटर इसम जो आहे तो आमची गाडी पाहता निघून गेला आम्हाला त्याचा संशय आला आणि संशय आल्यामुळे त्या गाडीला असलेली चावी त्या चावीने बाजूचा असलेला गोडाऊनला आम्ही उघडलं असतं त्या गोडाऊन उघडलं गेलं गोडाऊन मध्ये जप्त केलेला मुद्देमाल जो आहे बारा लाखाचा जो एक हजार किलो वजनाचा गुटखा आणि सुगंधित द्रव्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे यातील आरोपीवरती मुर्शिद शेख जो आहे त्याला आरोपी आहे याच्यावरती यापूर्वी एक गुन्हा दाखल आहे बावीस साली अशा प्रकारचा अटक आहे की नाही सदरचा आरोपी जो आहे तो त्या ठिकाणी पोलिसांचा आल्याचा संशयताला आल्याने तर त्या ठिकाणी त्याची मोटरसायकल टाकून निघून गेला होता लोकनायक न्यूज